हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये गव्हाच्या पिठाचा पास्ता ही रेसिपी पाहणार आहोत. मुलांना किंवा कोणालाही अजिबात समजणार नाही की ही रेसिपी आपण घरच्या घरी तयार केलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला स्टार्ट करूयात. तर आपली आजची रेसिपी उरलेल्या कणकेपासून तयार होणार आहे. तर दोन पोळ्यांचं कणिक माझ्याकडे उरलेलं होतं आणि उरलेलं कणिक थोडं सॉफ्ट झालेलं असते. तर आपल्याला ही रेसिपी तयार करण्यासाठी एकदम कडक पद्धतीचं पीठ पाहिजे आहे. तर त्यामध्ये थोडा सुका पीठ घालून व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे पीठ, एकदम घट्टसर पीठ मळून घ्यायचं. इथे आपण बाहेरून पास्ता विकत आणून मुलांना खाऊ घालतो, पण तो अजिबात हेल्दी नसतो, कारण तो मैद्यापासून तयार झालेला राहतो. तर आपण घरच्या घरी या पद्धतीने एकदम नवीन पद्धतीने पास्ता तयार करून देऊ शकतो आणि मुलं खूप आवडीने खातील सुद्धा आणि एकदम हेल्दीसुद्धा रेसिपी आहे. तर अशा पद्धतीने छान असं मी कडक आणि घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे, पाहू शकता एकदम कडक पीठ मळून झालेलं आहे. आता याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर मी सुरुवातीला याचा एक गोळा तयार करून घेते आणि याला छान असं बॉल तयार करायचं आणि नंतर याला लांब आकारामध्ये रोल करून घ्यायचं आहे व्हिडिओत दाखविल्याप्रमाणे. तर पाहू शकता एक रोल बनवून तयार झालेला आहे. दुसरं रोलसुद्धा अशाच पद्धतीने थोडासा गोळा हातावरती घ्यायचा, त्याला बॉल तयार करायचं आणि त्याला या पद्धतीने रोल तयार करायचं. तर तयार पिठाचे मी इथे तीन रोल करून तयार केलेले आहेत. तर यांना कट करून घ्यायचं आहे, सारख्या आकारामध्ये छोट्या बॉल्समध्ये कट करून घ्यायचं. चाकूला थोडासा सुका पीठ लावायचा, म्हणजे इथे चिकटणार नाही पीठ. तर छान असं छोट्या आकारामध्ये मी सर्व गोळे तयार करून घेतले, कट करून घेतलेलं आहे, सुकं पीठ लावून घेतलं सुरीला आणि छान कट करून घेतलं. आता यापैकी एक गोळा हातामध्ये घ्यायचा आणि आपला काटा चमच असतो त्याच्या मदतीने याला व्यवस्थित असं आकार द्यायचा आहे. छान प्रेस करायचं आणि प्रेस करून थोडं समोर न्यायचं. तर अशा पद्धतीने छान असा आकार तयार होतो. कोणत्याही प्रकारच्या साच्याची गरज नाही, सर्वांच्याच घरी काटा चम्मच उपलब्ध असतो. तर याच पद्धतीने आपण सर्व पास्ताचे आकार तयार करून घेणार आहोत. एक गोळा घ्यायचा आणि त्याला प्रेस करून समोर न्यायचं. एकदम सोप्या पद्धतीने पास्ता तयार होतो, पाहू शकता छान असा आकार दिसतो. मुलांना तर अजिबात समजणार नाही की हा पास्ता आपण घरच्या घरी तयार केलेला आहे, मस्त असा आकारामध्ये. सर्व आकार मी अशाच पद्धतीने सर्वात आधी तयार करून घेणार आहे. तर पाहू शकता इथे सर्व आकार तयार झालेले आहेत. आता रेसिपीकडे वळूयात. तर मी इथे एक ते दीड ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं होतं. यामध्ये मीठ घालायचं आहे आणि तेल घालायचं. पाण्याला छान अशी उकळी आली की सर्व आपण तयार करून घेतलेले आकार यामध्ये घालायचे, पास्त्याचे आकार.
सर्व पास्ता पाण्यामध्ये घातल्यानंतर याला पाच ते सात मिनिटांपर्यंत उकळी काढून घ्यायची आहे. छान शिजवून घ्यायचं, अंदरपर्यंत कच्चे राहायला नको. या पद्धतीने छान असं उकड काढून घ्यायची आहे. मीठ घातल्यामुळे छान टेस्ट येते आणि तेलामुळे छान मोकळे सर तयार होतात. तर पाहू शकता कलर छान थोडं चेंज व्हायला लागलेला आहे. आणखी दोन मिनिट मी इथे शिजवून घेणार आहे. तर पाहू शकता दोन मिनिटांनी मी साईडला करून ठेवलं. आता गॅसवरती पॅन ठेवलं, यामध्ये एक चमचा भरून तेल घालायचं. तेल तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त वापरू शकता. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा भरून जिरे घालायचे. जिरे छान असं परतून घ्यायचं आहे तेलावरती. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा घालायचा, त्यालासुद्धा मस्त तेलावरती परतून घ्यायचं. आता इथे लसणाचे काप घेतलेले आहे, दोन ते तीन पाकळ्या छिलून घेतलं आणि त्याचे बारीक असं काप करून घेतलं, ते सुद्धा तेलावरती कांद्यासोबत फ्राय करून घ्यायचे, परतून घ्यायचे. आता इथे तुमच्याकडे असतील त्या भाज्या वापरू शकता. मी इथे गाजरचे काप घेतलेले आहेत, सोबतच बीन्स घेतलेले आहेत, त्यांनासुद्धा छान असं बारीक कट करून घेतलं. सोबतच टोमॅटो घेतलेला आहे थोडासा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे भाज्यांचा वापर करू शकता. मटार घालू शकता, कॉर्न घालू शकता, शिमला मिरचीसुद्धा इथे वापरली तरीही चालेल. छान कलरफुल भाज्या मस्त असं शिजवून घ्यायचं आहे सॉफ्ट होईपर्यंत. आता इथे बेसिक मसाले वापरूयात. त्यामध्ये पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर घातलं, चिमूटभर हळद, अर्धा चमचा लाल तिखट. तुम्ही इथे मिरची वापरली हिरवी तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आणि परतून घ्यायचं आहे मसाले छान असं. मीठ आपण पास्ता उकडताना सुद्धा वापरलेलं होतं, त्यामुळे प्रमाणात वापरा. मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. आता मी इथे छान टेस्ट येण्यासाठी एक पॉकेट मॅगी मसाला वापरते. मॅगी मसाल्यामुळे एकदम छान टेस्ट येणार आहे रेसिपीला. तर मी पूर्ण साचेच इथे वापरणार आहे. जवळपास इथे एक चम्मच मॅगी मसाला राहतो, तर चमचाभर मॅगी मसाला इथे वापरलं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर पाहू शकता मसाला छान असं शिजला गेलेला आहे. आता आपण जे पास्ता उकळून घेतलेलं होतं तोच पाणी यामध्ये वापरायचं. इथे थोडं लाईनचा इश्यू होता, मध्ये मध्ये लाईन जात होती. तर तुम्हाला जेवढी ग्रेव्ही करायची आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे पाणी घालू शकता. मी जवळपास अर्धा ते पाऊण ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. सोबतच थोडा कोथिंबीर घालायचा, खूप छान फ्लेवर येतो. ग्रेव्हीला मस्त अशी उकळी आलेली आहे, कलरसुद्धा खूप छान दिसतो आहे. तर यामध्ये सर्व पास्ता घालायचे उकळून घेतलेले आणि याला दोन ते तीन मिनिट आणखी शिजू द्यायचं आहे ग्रेव्हीमध्ये, म्हणजे ग्रेव्हीची टेस्ट संपूर्ण पास्त्याला लागेल.
तर पाहू शकता खूप छान पद्धतीने तयार झालेला आहे पास्ता. ग्रेव्हीसुद्धा कमी झालेली आहे. भरपूर असा कोथिंबीर घालायचा आणि झटपट तयार होणारी पास्ता रेसिपी तयार झालेली आहे. मुलांना किंवा कोणालाही समजणार नाही की ही रेसिपी आपण घरच्या घरी तयार केलेली आहे. पास्ता छान शिजला गेलेला आहे. भरपूर असा कोथिंबीर घालायचा, गॅसची फ्लेम बंद करायची आणि गरमागरम सर्व करायचं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.